मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नांदुरा तालुक्यातील शेंबा गावातील 9 ते 10 बकऱ्या चोरी. दिवसेंदिवस वेगवेगळी शक्कल लढवून चोर चोरी करत आहे. अशीच घटना दि. 11 नांदुरा तालुक्यातील शेंबा येथे रात्री 3 वाजता घडली असून चोरट्यांनी सुधीर रमेश खर्चे यांच्या गोठ्यातून बकऱ्या चोरण्याचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये बकऱ्या चोरून फोरव्हीलर गाडीमध्ये ठेवताना दिसत आहे. त्यामुळे बकऱ्या पाळून उपजीविका करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. शेंबा येथील खर्चे कुटुंबाच्या 9-10 बकऱ्या ता. 11 रात्री चोरीला गेल्याचा प्रकार रात्री 3 वाजे दरम्यान घडला आहे. खर्चे यांचा शेती व्यवसाय असून सोबतच शेळीपालन व्यवसाय आहे. खर्चे यांनी बकऱ्यांची खरेदी करून आपल्या मोताळा फुली रोडवर असलेल्या शेंबा गावातील जागेत बंदिस्त खोलीत ठेवल्या होत्या. मात्र मंगळवारी मध्यरात्री चोरट्यांनी गेटचे कुलूप तोडून 9-10 बकऱ्यांची चोरी केली. याबाबत खर्चे यांनी बोराखेडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. बकऱ्या चोरीला गेल्याने या कुटुंबाला 85 ते 95 हजार रुपयाचा फटका बसला आहे. यापूर्वी सुद्धा जनावरे चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. पुढील तपास बोराखेडी पोलीस करत आहेत. मराठी समाचार 24 न्यूज साठी.